मंगल मूर्ती सुख करता दुखर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम स्वामी शंकरा आरती वाळू आरती वाळू शंकरपूर गौरा जय देव जय देव दुर्गे दुर्गडवारी. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उभे शिव नको गुणवंता नंता रघुनायका मागुनी आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास रामा शिवचंद्र मोरे इंद्र माता मुक्ती धरावे, कारुण्य सिंधू भवतुगारी तुझविन शंभो मत्सुगारी. ज्या ज्या ठिकाणी मनमाये माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरू तुझे पाय दोन्ही.
तर याच्यानंतर रितेश सकपाळ हा जो माझा मित्र आहे तो बोलला आपण टेम्पोने गणपती बघायला जाऊया, म्हणून आम्ही सर्वजण, सगळ्यांकडे गाड्या आहेत तरी पण टेम्पोने गणपती बघायला चाललो आहे. तुम्ही पाहू शकता सर्व मित्र माझे किती खुश आहेत, आनंदी आहेत, खूप मजा आली फिरायला. तर मित्रांनो आम्ही चाललो आहे गणपती पाहायला आणि एक मित्र बोलला होता, त्याचं नाव आहे रितेश, बोलला होता चला मी माझ्या टेम्पोनेच तुम्हाला सोडतो आणि सर्वजण आम्ही टेम्पोमध्ये बसतोय. बघा टेम्पोमध्ये खूप मजा आली जायला. बघा एका टेम्पोत एका मित्रांचा प्रवास म्हणजे खूप हा दिवस आनंदाचा होता आणि सर्वजण एकत्र होतो, कारण की याआधी आम्ही जेव्हा जेव्हा भेटायचो तेव्हा आम्ही फक्त क्रिकेटचा खेळ बघायलाच असायचो किंवा खेळायला असायचो. बट आज चक्क आम्ही सर्वांकडे गाड्या आहेत पण तरी पण आम्ही टेम्पोने चाललो आहे. तुम्ही बघा दिसतोय मी.
तर ऑलमोस्ट टेम्पोमध्ये खूप मजा आली होती. पाहू शकता एक गावाला पण जेव्हा आपण लग्नाला कधी जाता, तुम्ही जर गावाला गेला असेल तर पूर्ण गावातला जे लग्नातला पण कधी कधी तुम्ही पाहू शकता का टेम्पोमध्ये देखील असेच लोक जात असतात. तर सेम आता बघा आम्ही उतरलो इथे आणि इथे देखील आम्ही खूप जल्लोष केला. समीर महागावकर यांचा गणपती बघायला आम्ही चाललो आहे. तो देखील आमचा मित्रच आहे. तर दरवर्षी तो आमच्या इथं पहिला राहायचा, बट आता तो दुसरे शिफ्ट झाला आणि तिकडे मग आम्ही चाललो गणपती पाहायला. तो बघा तो आम्हाला घ्यायला आला होता. याच्यामध्ये समीर देखील आहे पुढे, मी तुम्हाला दाखवेन. आता इथे पण जाताना पण आम्ही मस्ती केली, जसे गणपती बाप्पांचं देखील एक थोडंफार आम्ही हे केलं आणि गणपती बाप्पासोबत जसं की आम्ही दाखवलं का आम्ही गणपती बाप्पांना देखील सोबत घेऊन आलो आहे आणि गणपती बाप्पांसोबत आम्ही पुढे आता चाललो आहे. ऑलमोस्ट तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पा देखील पुढे, कारण त्यांच्या ज्या चाळीत त्या चाळीमधूनच आम्ही आतमध्ये वर चाललो आहे. आणि त्यांचा पूर्ण एरिया होता. क्राऊड आम्हाला बघून पूर्ण घाबरल्यासारखा झाला, कारण की एका वेळी नाही नाही म्हणता 40 ते 45 मित्र एका वेळी वर चाललो आहे आम्ही. तर सर्व जे आजूबाजूचा परिसर होता तो आम्हाला बघायला तिथं आला होता. तर त्यांना वाटलं कुठेतरी काय भांडणं वगैरे झाली का, तर पूर्ण घरातले जे काही डोर वगैरे ते ओपन झाले होते. आजूबाजूची माणसं आम्हाला बघत होती. आणि हे बघा माझे मित्र चाललेत, ओमकार, विक्की, तसेच सुनील, हे पायऱ्या चढतात, हे तुम्ही पाहू शकता. वरचं नंतर विश्वास मोरे डायमंड टी शर्ट घातले, पाहू शकता तुम्ही. आणि आम्ही वर चाललो आहे आता. त्याच्यानंतर घरात आम्ही गेलो. घरात खूप त्याचे मम्मी पप्पा होते, समीर होता. तर काकांना आम्ही भेटलो. हे बघा मम्मी दिसतात त्यांच्या. तर डेकोरेशन देखील एक चांगलं तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पांचं आणि एक घरगुती मूर्ती. म्हणजे खूप मजा आली मित्रांसोबत हा दिवस मला इथे जो आम्ही गेलो फिरलो. म्हणजे पूर्ण जुन्या काळात जसं आपण प्रत्येकाच्या घरात जाऊन पाया पडायचो तसंच एक गावातलं देखील वातावरण इथं सेम दिसतंय. तर आम्ही जवळपास 7 ते 8 ठिकाणी आरतीचं पण आम्ही आरत्यासुद्धा केल्या होत्या त्या दिवशी. त्यानंतर आम्ही पाणी वगैरे पितो आहे आता. आणि त्याचे मम्मी पप्पा बघा समीरचे इथे दिसतात आहे तुम्हाला. त्यांनी आम्हाला खायलासुद्धा दिलं होतं एक नाश्ता म्हणून. तर तो देखील आम्ही थोडाफार घेतला आणि मग तिकडनं आम्ही निघालो. तिथे देखील गणपती बाप्पांची घोषणा चालू होती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, असं आमचं चालू होतं. आणि खूप साऱ्या गमती जमती चालू होत्या आमच्या. कारण की याआधी सर्व तुम्हाला माहीत असेल कदाचित मोबाईलमध्ये सगळेजण गुंग असतात, बट हा जो दिवस होता आम्ही खूप मोठा एन्जॉय केला. हे बघा त्याचे हा तुम्ही पाहू शकता. परत आम्ही ट्रकनी रिटर्न आलो आणि ट्रकमध्ये देखील परत जाताना देखील धक्काबुक्की जी झाली, म्हणजे मजा येत होती ॲक्च्युली. तर खूप चांगला दिवस होता.